स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर इथे संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहे. इथे मी हे डासांची अगरबत्ती लावत आहे. ही मी फर्स्ट टाईम आणलेली आहे. नेहमी मी मॉर्टिन कॉईल यूज करते, पण काही एवढा इफेक्ट होत नाही. म्हटलं चला एकदा अगरबत्ती आणून बघूया. आमच्याकडे आजूबाजूला भरपूर झाडं असते, त्यामुळे भरपूर प्रमाणात डास आहेत. पण खूप इफेक्टिव्ह अशी अगरबत्ती आहे ही. पॉवर अगरबत्ती म्हणून नाव आहे अगरबत्तीचं. याच्यामध्ये जास्तीत जास्त 10 अगरबत्ती येतात. ज्या कोपऱ्यामध्ये जास्त प्रमाणात डास आहे तिथे फिरवायची 2 मिनटं, त्यानंतर एका जागी ती लावून ठेवायची आणि रूमचं दार बंद करायचं आणि 5 ते 10 मिनिटं ती लावून ठेवायची, नंतर बंद करायचं. त्यानंतर इथे संध्याकाळची देवपूजा झालेली आहे, दिवावात केलेला आहे. इथे भांडे थोडे लावायचे आहे. आज मी तुमच्याशी एक रेसिपी शेअर करणार आहे, ती कांद्याची चटणी. ऐनवेळी भाजीला काही नसलं किंवा मुलांना भाजी खायचा कंटाळा आला तर ही कांद्याची चटणी अगदी झटपट आणि लवकर होते आणि तोंडाला छान अशी चव आणणारी चटणी आहे, खायला पण एकदम भन्नाट. तर त्यासाठी मी हे 4 कांदे घेतलेले आहे मध्यम आकाराचे, ते आपण कट करून घेऊया. आणि जे 2 असे काप करून मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायचे आहे ते. ही चटणी 6 ते 7 दिवस सहज टिकेल. त्यानंतर यामध्ये मी लसूण घेतलेला आहे थोडा आणि सुकं खोबरं. सुकं खोबरं भरपूर प्रमाणात टाकलं तरी चालेल, पण मी थोडं घेतलेलं आहे कारण याच्यामध्ये मला शेंगदाणे पण ॲड करायचे आहे म्हणून. ऑप्शनल आहे शेंगदाणे, असं काही नाही की टाकावंच लागेल. त्यानंतर गॅसवर मी थोडे शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे व्यवस्थित भाजून झाले. शेंगदाण्याचे साल काढायचे नाही. त्यानंतर यामध्ये थोडं जिरं घेणार. ही चटणी भाकरीसोबत, चपातीसोबत खूप छान लागते. त्यानंतर यामध्ये लाल तिखट आणि चवीनुसार मीठ.
आता हे आपलं मिक्सरमधून छान बारीक केलेलं आहे. बघू शकता कांद्यामुळे छान असा ओलावा आलेला आहे चटणीला. ही कच्ची चटणी पण खूप छान लागते, पण मी याला थोडा तडका देणार आहे, कारण आमच्याकडे कांदा कच्चा जास्त खात नाही आणि कांद्याचा उग्र वास खूप येतो ना, त्याच्यामुळे मी थोडं तेलामध्ये परत परत करणार आहे. पण ही कच्ची खूप छान लागेल. त्याच्यामध्ये थोडं तेल घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये थोडी मोहरी घालणार. त्यानंतर ही चटणी तेलामध्ये 3 ते 4 मिनिट परत परत करून घ्यायची, म्हणजे कांद्याचा जास्त वास येणार नाही. बघू शकता आपली चटणी तयार आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थंड झाली की एका वाटीमध्ये काढून घेऊ.